Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधानसभा निवडणुकींच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी राज्यात अनेक ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. राज्याचे सहकार मंत्री आणि आंबेगाव शिरूर मतदारसंघातील विद्यमान आमदार दिलीप वळसे पाटील यांनी मतदारसंघात प्रचाराला जोरदार सुरुवात केल्याचं दिसत आहे. केंदूर करंदी या भागामध्ये प्रचार करताना तेथील कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केलंय. यावेळी त्यांनी प्रत्येक वाडी वस्तीवर भेट देऊन लोकांचे प्रश्न जाणून घेतले आहेत.
संपन्न होत आहे आणि त्यानिमित्त सर्व महिलांना विनंती आहे की कृपया आपण साहेबांचं औक्षण करण्यासाठी या ठिकाणी गणेश मंदिरासमोर जायचंय.
नेता राज्याचा अभिमान शिरूर आंबेगाव लोकसभा मतदारसंघाचा.
सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं टिटवाळा नगरीमध्ये सहर्ष स्वागत. विविध विकास कामांच्या निमित्तानं आपल्याला भरपूर काही त्यांच्या माध्यमातून विकास कामाचं गंगा या ठिकाणी प्राप्त झाली. ते आमच्या केंदूर पागद जिल्हा परिषद गटाच्या सर्वांच्या लाडके उमेदवार सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आपल्या टिटवाळा ग्रामस्थांच्या वतीने.
या ठिकाणी आज विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आपणास सन्मान करण्यासाठी या ठिकाणी यायचे. आपल्या वाडीतील जास्तीत जास्त मताधिक्याने विधानसभेत पाठवून तसेच येणाऱ्याही 2024 साली साहेबांना अधिक मताधिक्य देऊन आपण पुन्हा
आणि या जांभळा वस्तीच्या वतीनं नामदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतो आणि हा सन्मान देण्यासाठी आपल्या केंदूर ग्रामनगरीच्या माजी उपसरपंच ग्रामस्थांच्या भेटीसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो. या ठिकाणी आता पुढचे सुद्धा बरेच कार्यक्रम साहेबांनी इथून पुढे सुद्धा होणार आहे. त्यासाठी आपल्या जांभळा वस्ती ते ठाकरवाडी एका शब्दावर.
शेवटी शेतकरी म्हटलं की शेतकऱ्याचं जीवन पाण्याच्या शिवाय दुसरं काही नाही. सरकारने आणखीन काही निर्णय घेतले. एक तर माझी लाडकी बहीण हा एक निर्णय घेतलेला आहे. या निर्णयात प्रत्येक भगिनीला 1500 रुपये दर महिन्याला देण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. तुमच्या इकडे आला की नाही आला? हे कमी करण्यासाठी काय योजना करायला पाहिजे तुम्हीच मला सांगा. म्हणूनच मी विचारलं.
ती बचत काही भागामध्ये वाटून वाटून द्यावी लागते.
आणि आपलं सगळ्यांचं म्हणणं आहे की 24 तास लाईट द्या. तर 24 तास लाईट देण्यात काढलेली आहे की सोलर, आता प्रत्येकाच्या डीपीला सोलर बसवणार आहेत आणि डीपीच्या आणि तीच बॅटरीतली लाईट रात्रीच्या वेळेला वापरायची, ही त्याच्यातली कल्पना आहे.
आमदार वळसे पाटील साहेबांनी गेले 15-20 वर्ष आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अमोलजी जगताप आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. आमचे मार्ग सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी बसायचंय. या ठिकाणी माजी सभापती सविताताई पराड आपलंही या ठिकाणी तरंगी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. साहेबांना विनंती आहे, छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचा आपण सर्वांनी आपण शांततेमध्ये मंदिरामध्ये येऊन बसायचंय.
सर्वांना विनंती आहे, मागे खुर्च्या आहेत, सर्वांनी बसून घ्यायचंय. आणि ग्राम साहेबांवरती प्रेम सगळ्यांचं इतकं आहे की मागील तेवढा लवकर येण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि सर्वच ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती आहे, साहेबांचा सन्मान करायचा आहे. आजी माजी सरपंच सर्व सदस्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी साहेबांचा सन्मान करायचा आहे. माजी सरपंच सोनालीताई ढोकले, सुभद्रा काकू ढोकले, आपणास विनंती आहे, सर्वांनी साहेबांच्या सन्मानासाठी समोर यायचंय. सोसायटीचे चेअरमन पोपट सर नपटे आणि सर्व संचालक मंडळ आपणास विनंती आहे, साहेबांचा सन्मान करण्यासाठी आपण समोर यायचंय. खऱ्या अर्थाने आहे. समस्त धामण रोडचे जे युवक या ठिकाणी जवळजवळ 50 युवक या सन्मानासाठी आलेले आहेत, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. चंद्रकांत आहे, त्याबद्दल साहेबांचं खूप खूप धन्यवाद देतो. आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी समोर यायचंय, समोर यायचंय. त्याचप्रमाणे MPSC मधून ज्या विद्यार्थ्यांनी मंडळ त्यांचे पुतणे आदरणीय महाराष्ट्र पोलीस आपला या ठिकाणी पुन्हा सर्व सोसायटी संचालकांना आणि या करंदी गावामध्ये रुजू झालेल्या गोले हिचा आता सन्मान पारसे अजयजी गोले साहेब लोकार्पण सोहळा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून पार पडत आहे. खऱ्या अर्थाने साहेब, मी पुन्हा एकदा आपलं करंदीकरांच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
थिटेवाडी येथे ग्रामस्थांची भेट घेऊन विविध विकास कामाचं या ठिकाणी उद्घाटन केलं. आत्तापर्यंत दिलीप वळसे पाटलांनी शिरूर आंबेगाव तालुक्याच्या विधान मतदारसंघाच्या वतीनं अत्यंत लोकप्रिय अशी कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्यांनी देशपातळीसुद्धा काम केले. महाराष्ट्र राज्याचं एक या मतदारसंघाचं नावलौकिक यांनी देशभर साध्य केलेलं आहे आणि त्यांचं असणारं प्रेम, या मतदारसंघामध्ये असणारं कामं हे अत्यंत चांगल्या रीतीने ते केलेली आहेत. या केंदूर गावच्या वतीनं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं दिलीप पाटलांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि पुढील काळासाठी शुभेच्छा देऊन त्यांना पुढील आयुष्यात शुभेच्छा देऊन पुढील त्यांच्या कामाला सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि केंदूर गावातील संपूर्ण नागरिक याच्या पुढे त्यांच्या कामाचा उल्लेख करून त्यांना सदैव पाठिंबा देत राहतील ही सदिच्छा सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमचं सहर्ष स्वागत करतो. मुस्लिम जमात केंदूर आपणास विनंती करतो की साहेब, आपण आम्हाला वलीसाब दर्गा दफनभूमीसाठी वेळोवेळी आम्ही आपल्याकडे आलो, वेळोवेळी आम्ही आपल्याकडे दफनभूमीसाठी आपल्याकडे आम्ही निधी मागितला, तुम्ही तो आम्हाला 2 वेळा उपलब्ध करून दिला, त्याबद्दल देखील मी तुमचा ऋणी आहे. तसेच पेव्हिंग ब्लॉकसाठी आता आपण जिथे बसलो आहे त्या ब्लॉकसाठी आमच्या त्यावेळेस आमच्या
माझ्यावर टाकली गेली. आणि आज जरी आपण इथं आपल्या गावापुरतं बोलत असलो, आपण आपल्या तालुक्यापुरतं बोलत असलो, तरी मंत्री म्हणून काम करताना तुम्हाला राज्य समोर ठेवावं लागतं आणि राज्य समोर ठेवून राज्याचा कारभार करावा लागतो, राज्याचे प्रश्न सोडवावे लागतात आणि त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात.
तुम्ही मला सांगा, आता 35-40 वर्ष आपण जर आपलं सगळं आयुष्य एखाद्या गोष्टीसाठी लावलं असेल तर आपल्यालाही काहीतरी त्याचा त्रास होत असेलच ना. पण तुम्हाला मी सांगतो, माझ्या मनात जी भावना आहे ना, ती भावना ही आहे की मला आमदार बनण्यासाठी नाही बनायचं, मला आमदार बनायचं ते तुमच्यासाठी, तुमच्या प्रश्नाच्यासाठी. आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम मग काही राहिलेले असले तर काही टीकाकार टीका करतीलही, मी काही टीकेला घाबरतही नाही आणि त्याला उत्तरही देत नाही. त्यामुळं तुम्हाला काय तुमच्या पद्धतीने जायचं असेल तसं जा, मी माझ्या पद्धतीने जाणार आहे. आणि त्याच्यामुळंच आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या पक्षातल्या नेते मंडळींच्या बरोबर माझे स्नेहाचे संबंध आहेत. माझे एक पक्ष असा नाही, एका पक्षाचा असा एक नेता नाही की ज्याचे माझे सलोख्याचे संबंध नाहीत. फोन लावला की त्यांनी तिकडून उचललंच पाहिजे अशा प्रकारचे संबंध त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आता दिवसेंदिवस राजकारणामध्ये सुद्धा घडामोडी घडायला लागलेल्या आहेत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र देशातल्या जनतेने दाखवलं आणि त्याच्या आधी काही जे सुरुवातीला 2019ला ज्या वेळेला निवडणूक झाली, तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनलं आणि ते सरकार म्हणून काही दिवस ते सरकार चाललं.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.